काम होता.
माणसं जपायला आईला बरोबर येतात, आम्हाला येत नाही, बरोबर ना?
बरोबर आहे.
एक काम कर, आपण हेअर डाय लावू, हेअर डाय.
अरे कसला हेअर डाय लावतो जा.
म्हणून वाटलं.
जेवलो बाबा, मग केक खायला उचल होता.
ए बेटा, बाल्कनीमध्ये बसलेलो आहे नाश्ता करायला. बघू ओ बाप्पा, काय करताय बाप्पा? काय करताय तुम्ही? गपचूप काय ऐकताय? गपचूप काय काय खाताय तुम्ही? काय खाताय? <laughs> हा, थंडा पितो, थंडा पितो. हा? नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज मी बाल्कनीमध्ये बसलेलो आहे नाश्ता करायला, बघू शकता तुम्ही, कारण की पप्पा आता जस्ट उठलेत. म्हणजे सगळ्यात पहिला प्रतिभा उठली, नंतर मी उठलो. आईची तिथे एक्सरसाइज चालू आहे, बघू शकता. हे बघा, व्हेरी गुड. रोज आईची एक्सरसाइज असते. आता आई पप्पा उठलेत मस्त एकदम, तर त्याला नाश्ता करून जाऊ जिममध्ये. आज काय जास्त पाऊस दिसत नाही म्हणून तुमचा भाऊ चाललाय बुलेट घेऊन जिमला. जास्त जर पाऊस असेल तर मी कार घेऊन जातो. माझी बुलेटला रोज चालवतो मी, असं नाही की कार आले आणि बुलेट ठेवले. मित्रांनो, जिममधून घरी आलो तसं मला टाईमच नाही मिळाला व्हिडिओ बनवायचा, कारण मी बाहेर थोडा कामासाठी बिझी होतो आणि हा काम जो होता तो खूप महत्त्वाचा होता. आणि विशेष म्हणजे आमच्या भाईंदरला आमच्या ताई राहतात, ताई म्हणजे आमची काकी राहते, तर त्यांच्या घरात पूजा होती, तर मी जाऊ शकलो नाही म्हणून आई एकटी गेली होती तिकडे, त्यासाठी क्षमा असावी.
हा.
काय बोलते आई, जाऊन तिकडे काय केलंस तू? म्हणजे सगळी माणसं होती आपली.
काय केलं मग? सर्व होती, सर्व तुझी आठवण काढत होते. सागर तर किती आठवण काढत होता माहितीये?
मी तुला काय काल बोललो, काल मी तुला काय बोललो की आपण जाऊया सगळे, बरोबर ना?
हा.
अचानक मध्ये माझं काम निघालं आणि काम पण तेवढंच इम्पॉर्टंट होतं, म्हणून आई बोलली की एक काम कर, तू तिकडे कामाला जा, पण इकडे मला पूजेला जाऊ दे, कारण की माणसं जपायला आईला बरोबर येतात, आम्हाला येत नाही, बरोबर ना?
हा, मग मी सांगितलं त्याचा काम होता. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा? तेवढ्या तिला बरोबर आहे बोलायचा चान्स मिळाला. वा वा वा, म्हणजे स्वतःचा.
काय नाही, सर्व आलेले. ती जावेची मुलगी पण माझी बोलली मुलगी की संजोग दादा नाही आला, मी संजोग दादाची वाट बघते. सर्व फॅन येऊन बसलेले, संजोग दादा नाही आला, संजोग दादा नाही आला. म्हणजे तो कामासाठी बाहेर गेलाय म्हणून त्याला यायला नाही भेटलं. सागर तर 10 वेळा बोलतोय, संजोग का नाही आला, संजोग का नाही आला. टीटीला खरंच नाही वाटत, त्याला माझ्या जावेला पण खरं नाही वाटत.
आई आता मी काय बोलतोय, आता तू नावं घेते सागर भाऊ, टीटी वगैरे या सगळ्या गोष्टी, तर लोकांना त्या सगळ्या गोष्टी माहीत नाही.
हा.
मी जर तिथे गेलो असतो तर माहीत पडलं असतं.
हा, मग तेच ना, ते सोनल तीच बोल, टीटी तेच बोलली की व्हिडिओ काढला असता.
हा ठीक आहे, चालेल. मला नाही मिळालं जायला, पण आता त्याच्या मुलाचा बड्डे आहे, 10 वर्षाचा होईल तेव्हा निघू आपण, जाऊ इथून, ठीक आहे ना?
हा. हा,
संध्याकाळी 5-6 वाजता आई निघाली होती, ते आत्ता आले रात्री.
6 वाजता. हा.
काय रे बेटा?
पण जाणार.
किती?
हा
माहिती आहे काल माझी खूप माहिती मला
विसरला.
<laughs> विसरला तू बेटा.
काल मला सुट्टी आहे, मग ना पप्पा मला काल एरोप्लेन देणार.
हे काय लिहिलं रे तू? हे काय लिहिलं रे बेटा? असं केलं बेटा तू?
हे काउंट करून दाखव चल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9 लिहून दाखव बेटा. ओहो, गुड बॉय आहे रे बेटा तू.
हा.
मग वेदांतला येतं माझ्या आता.
ए बेटा, गुड बॉय आहे तू, हुशार आहे.
पोयम पण येते त्याला हिंदी.
पोएम नाही येत, चल काय पण नाही येत त्याला बेटा.
येते.
येते पोयम.
बोल बेटा.
कोणती येते?
ती घडीची घडीची
कोणची?
ABCD गलीची.
दाखव मला बोलून.
दाखव, बोलून दाखव फटाफट, चल.
आपल्या Family मेंबर दाखव. बोलते वा वेदांत लय शहाणा आहे.
घडीची दाखव बोला.
मी नाही दाखवणार, ब्रांड पण येते.
बोल ना बेटा.
ठीक आहे, दाखव.
जा दे त्याला नाही येत.
नाही दाखवतो असं, नाही
हा.
म्हणजे तुम्ही आधी शिकवणार मग बिना दाखवा.
नाही नाही तसं नाही.
अरे नाही बिला नाही शिकवणार.
<laughs> हा, थंडा पितो, थंडा पितो. हा? वेदांत ट्युशनला असतो आणि वेदांतच्या ट्युशनमध्ये जे काही स्टुडंट्स असतात आणि वेदांत ती पोएम बोलतो तेव्हा हे एक हळूच स्टुडंट आहे ना कोणतरी वेदांतचा व्हिडिओ काढत असते, वेदांतचा नजर जाते त्यांच्याकडे आणि वेदांत बोलतो मी आता पोएम बोलणार नाही.
हा, बोलणार नाही. हा.
मग शेवटी ती टीचर त्या मुलीला बाहेर पाठवते किंवा किचनमध्ये ठेवते की तुझ्या किचनमध्ये वेदांत पोएम बोलतो.
हा.
वेदांत चारीकडे बघतो चारी बाजूला, असं कोण माझा व्हिडिओ तर नाही काढत आहे ना. आणि नंतर मग वेदांत पोएम बोलतो आणि गपचूप त्या मुलीने किचनमधून व्हिडिओ काढलेला असतो, पण तो व्हिडिओ त्या मुलीकडे आहे. ती टीचर बोलते उसको मैं फोन करके बोलिये दे, जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला बघायला खूप मज्जा येईल, है ना बेटा?
हा.
ओके ओके.
बोल ना बेटा.
ओ पप्पा, काय करताय पप्पा? काय करताय तुम्ही? गपचूप काय ऐकताय? गपचूप काय काय खाताय तुम्ही? काय खाताय?
केक खातो, केक खातो.
हा, अहो काय बाप्पा, हा काय केवळ ना पूर्ण केकचा सेटअपच घेऊन
जेवलात ना तुम्ही?
जेवलो, भूक लागली, भूक लागली.
बसलेत पप्पा. हा
आई, आज जेवलेला बाबा, मग आता केक खायला वाटले.
हा.
जेवलेला बाबा, मग केक खायला वाटले होता.
का भूक लागली?
ए बेटा, पण हे काय आहे? बाबा बा केक खातायत बेटा.
अच्छा, ते मला केक खायला.
ए बेटा, ए मारने का नहीं बाबा को बेटा, बेटा बाबा को मारने का नहीं बेटा, तू गुड बॉय आहे ना बेटा. तेच बोललो, कोण बोललो इथे उभा राहते आपला ऐकतोय कोण आहे?
त्याचा व्हिडिओ पाठवला बघ सकाळी कधी तुला एक असा उडी मारतो ना, मोठी काढला व्हिडिओ पाठवला बघ तुला व्हिडिओ.
हा.
उडी मारत होता बेडवरून.
शेवटी जम्प डायरेक्ट मारतो.
आता ए बेटा तू काय घेतलं रे? अरे हे बघ.
त्याची जंबाले बाबा इथे जॉब गेला. जेव ना.
भाई आता हा बोलतोय पप्पांना झोपायला सांगतो तिथे.
तो मोबाईल बाबा, मोबाईल दाखव, आजीला मोबाईल दाखव.
जेव ना इथं.
वा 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 बेटा.
बघा
बघू आता वेदांतचा कोणता व्हिडिओ आहे.
बघा आता.
बघ कसा मोड्या मारतो बघ.
अरे बाबा
बघितलं बघितलं, त्याला घाबरत नाही जरा हे.
बघितला, माकडासारखा उड्या मारतो, कधी लागला.
वेदांत, लागला तर काय करणार बेटा तू?
त्याला हसतंय बघितलं. मग
आला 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 आला.
हो,
अरे बा
मग माकडासारखा उड्या मारतोय कधी.
तिकडून पण नाही, तिकडून नाही, इथून जवळून मारे, तिकडून पण मारतो तो.
वेदांत, लागेल तुला तसं उडी नाही मारायची बेटा.
दम दिला नाही, ऐकत नाही जरा बी.
चलो चला झोपायला चला.
जा झोपायला, चल जा झोपायला, जा जा झोपायला.
वेदांत, बाबाला मारायचं नाही बोललो ना तुला.
मला.
Bad boy good boy.
दवा प्यायला का? दवा प्यायला नाही ना?
दवा पिया बेटा तूने? दवा पियाला तू बेटा?
मला त्याला दोनदा पाठवलं, बोल दवा पाच दवा पाच.
पियाला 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 ना बेटा दवा? हा चला आता झोपायला चला चला.
हा जा. ए भाई, ए भाई, इधर संभाले भाई, इधर तो दे भाई.
केक खाल्ला ना तू? चला.
भूक Masti असेल.
अहो पण रात्री कुठे केक खाताय तुम्ही?
भूक लागली ना, जेवलं ना भरपूर,
काय काय?
मग
भूक लागली मला.
अहो आता ह्याचा केक बघ, आता हा एक केक
अरे भाई, एक खलास कर ना भाई,
काय बघ,
एकावर एक चट आहे बाबा खरं.
एक खलास कर ना भाई, हे दोन्ही पाशी
काय खा.
मला माझं पोट झालंय.
आधी. हा
हे बोल, हे खा ना, हे खा ना, हे खा.
मला ते
मग काय बोलताय, काय करायचं आता? करणार आहे जेवायला काय बनवणार, काय म्हणजे काय नवीन स्पेशल काय?
आता दुसरा, आता ना दुसरा.
स्पेशल काय? डाळ भात, बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, मिरच्या भजी कांद्याची, बटाट्याची.
खाऊ.
अजून काय स्पेशल जेवायला?
ते तू नंतर बनव, ते नंतर बनव.
उपवास.
पहिले हे जे भुवा आहेत ना तुझे, हे काळे काळे, प्रतिभा तू काळे नाही केले का हे जे भुवया?
अरे तू काय भुवाला काळे करतो, सोड.
अरे पण ते वेगळं वाटतंय, वन साइड काळा वन साइड व्हाईट वाटतोय.
आई, आई, माझी कसे बघ कसे.
हा, छान आहे रे तुझे केस.
अरे मस्त रे बेटा, कोणी कट केलं रे बच्चा?
पप्पा नाही करतात.
Good boy good boy. या प्रतिभाने फक्त पेन्सिल लावली एकदम, आणि ती पेन्सिल काय एका आंघोळीमध्ये निघून गेली पेन्सिल. का काय?
दररोज लावावी लागते ती, काय राहत नाही.
एक काम कर, आपण हेअर डाय लावू, हेअर डाय.
अरे कसला हेअर डाय लावतो, जाऊन दे तिकडं.
नाही, हेअर डायने ते काळे होईल नाही.
हा बघूया.
काय भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद,
जय हिंद, जय
जे
जय
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.